इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेल्या सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे आयोजित केलेल्या लाक्षणिक उपोषणाला इचलकरंजीतील सर्वसामान्य नागरिकांसह विविध राजकीय पक्ष, विविध सामाजिक व शैक्षणिक, व्यापारी संस्था, संघटना यांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. शहराला शुद्ध व मुबलक पाणी देणे ही शासनाची जबाबदारी आहे. तसेच लढा पाण्यासाठी, पाणी गावासाठी, इनाम गावासाठी ही भूमिका घेऊन या प्रश्नाची तीव्रता व जाणीव या लाक्षणिक उपोषणाद्वारे देण्यासाठी आजचे आंदोलन इनामचे प्रमुख अभिजित पटवा यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केले होते. इचलकरंजी नागरिक मंचचे 35हून अधिक जण महिला कार्यकर्त्यांसह दिवसभर अन्नत्याग करून या आंदोलनात सहभागी झाले होते. या मंचावर सुळकुड पाणी योजनेची गरज आणि त्याचा सर्व इतिहास सांगणारी पोस्टर्स लावण्यात आले होते. यावेळी सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय असा मूक मोर्चा आयोजित केला आहे. त्यात इचलकरंजीकर नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही सकाळपासून जवळपास 35 कार्यकर्ते अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहे. आमची मागणी अशी आहे की शासनानं पूर्ण अभ्यास करून ही योजना मंजूर केली होती. गेल्या 1 ऑगस्टला 2023ला आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो होतो. त्यांनी आम्हाला तातडीने अहवाल मुख्यमंत्र्यांच्याकडे पाठवतो आणि त्याच्यावर बैठक लावून मुख्यमंत्री जसे आदेश देतील शासन त्या पद्धतीने अंमलबजावणी करतो असं सांगितलं. 7 महिने त्यांनी अहवाल शासनाला पाठवला नाही. तो अहवाल 21 फेब्रुवारी 2024 रोजी पाठवण्यात आला. त्याच्यानंतर 1 मार्च 2024 रोजी मिटिंग लागली. त्या मिटिंगमध्ये आपल्या कलेक्टर साहेबांनी हात वर करून सांगितले की आम्ही एक महिन्यात अहवाल देतो. खरं म्हटलं तर त्याची काहीच गरज नव्हती, सगळे ठोकताळे त्यांच्याकडे होते. त्याच्यानंतर कागल मतदारसंघाच्या एका आमदारकीच्या निवडणुकीसाठी जाणीवपूर्वक या योजनेमध्ये खोडे घालण्यात आले. 27 फेब्रुवारी 2024ला कागल शहरासाठी 2055 पर्यंत आरक्षण दूधगंगा धरणातून वाढवून घेण्यात आलं. गांधीनगरची योजना मंजूर करण्यात आली, हुपरीची योजना मंजूर करण्यात आली, पण आपल्या इचलकरंजी शहराच्या पिण्याच्या पाण्याला मात्र जाणीवपूर्वक विरोध करण्यात येतोय आणि तो एक महिन्यात द्यायचा अहवाल सुद्धा त्यांनी दिला नाही. तो अहवाल द्यायला 5 महिने लागले. माझा सर्वसामान्य नागरिकांना आव्हान आहे आणि जनतेला, सरकारला प्रश्न आहे की कलेक्टर 7 महिने, 5 महिने अहवाल देत नाहीत, त्यात कुठल्याही मंत्र्यांचा दबाव आहे? आपण एखाद्या कार्यतत्पर असते सरकार म्हणून आपण त्यांच्याकडे न्याय मागणी करतो. गेल्याच महिन्यात कलेक्टर ऑफिसला एक प्रकल्पाचं उद्घाटन झालं. त्यामध्ये नागरिकांच्या समस्या जलद सोडवण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याची निवड करण्यात आली आणि त्याच कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी गावामध्ये आज आपल्याला पाणी मिळत नाहीये. तर या पाठीमागं काय शासनाचं धोरण आहे ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. या बाबतची मिटिंग तातडीने लागावी आणि तातडीने या योजनेची अंमलबजावणी व्हावी हेच आमची न्याय मागणी आहे. आणि याच मागणीसाठी आम्ही आज इथे उपोषणाला बसलोय. त्याचप्रमाणे 30 तारखेला सकाळी आम्ही 10 वाजता याच ठिकाणी प्रांत ऑफिसपर्यंत मूक मोर्चा काढणार आहोत. त्या मूक मोर्चाला सुद्धा सर्वांनी सहभागी व्हावं ही आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.